जय श्रीकृष्णा सर्वांना. मी आहे Shweta Gujar आणि खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर चला तर मग सर्वप्रथम आपण देवपूजा करून घेऊयात, त्यानंतर तुळशीला पाणी घालून हरिणीची पूजा करून घेऊयात. तर चला आता आधी आपण देवपूजा करून घेऊयात. आणि आता माझी देवपूजा झालेली आहे. तर आता आपण भगवद्गीतेला हळदी कुंकू लावून भगवद्गीतेची पूजा करून घेऊयात. त्यानंतर मी तुम्हाला सांगेन भगवद्गीतेतील श्लोकाचा जो अर्थ मी तुम्हाला काल सांगितला, त्याचं तात्पर्य सांगितलं, त्याचं पुढील तात्पर्य आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. तर चला आता मी भगवद्गीतेची पूजा करून घेते. तर काल आपण इथपर्यंत या श्लोकाचं तात्पर्य जाणून घेतलं, याच्या पुढील तात्पर्य आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊयात. तो योग्य रीतीने जाणतो की वृक्षाच्या मुळाशी पाणी घातल्याने ते पाणी सर्व शाखा आणि पानांना पुरविले जाते किंवा उदराला अन्नपुरवठा केल्याने अन्नापासून प्राप्त होणारी शक्ती आपोआपच संपूर्ण शरीराला पुरवली जाते. श्रीकृष्ण भावनायुक्त कर्म करणारा मनुष्य सर्वांचा सेवक असल्याने तो प्रत्येकाला प्रिय असतो आणि प्रत्येकजण त्याच्या कर्मामुळे संतुष्ट असल्याकारणाने त्याची भावना विशुद्ध असते. तर याच्या पुढील तात्पर्य मी माझ्या उद्याच्या व्हिडिओमध्ये सांगेल. तर चला आता आपण तुळशीला पाणी घालून घेऊयात. त्यानंतर मी तुम्हाला दाखवते आमची गोड हरिणी. तर चला आधी आपण जाऊन तुळशीला पाणी घालून घेऊयात. तर चला आधी मी तुळशीला पाणी घालून घेते. आणि आता तुळशीची पूजा करून घेते.
तर चला आता आपण आपल्या हरणीची पूजा करून घेऊयात. आणि हे बघा इथे हरणी कशी शांत बसली आहे. आतापर्यंत उठून उड्या मारणारी हरणी आता एकदम शांत अशी बसलेली आहे. तर चला आता आपण हरणीची पूजा करून घेऊयात. आणि आता माझ्या हरणीची पूजा करून झालेली आहे. आणि चला आता मी तुम्हाला आमच्या घरची बाकीची जनावरे दाखवते. तर बघू शकता तुम्ही, या गोठ्यात बांधलेली आहे म्हैस, इथे आहे गाय आणि त्याच्या पलीकडून एक गाय आहे आणि बाकीची जनावरं ती आहेत पलीकडच्या गोठ्यात, तर ती पण मी तुम्हाला दाखवते. आणि त्यानंतर मी जाणार आहे भट्टीवर. आणि हे बघा आमचं कडीपत्त्याचं झाड, छान पालवी फुटलेली आहे आता याला. आणि आता मी तुम्हाला दाखवते आमची बाकीची जनावरं. बघ. आणि सध्या मी निघाली आहे भट्टीवर. आणि बघा आता सध्या दूध घोटायला सुरू आहे. आणि हे बघा, हे आहेत आमच्या चुलत्याची जनावरं, सगळ्या गायी आहेत इथे. आणि आता मी तुम्हाला दाखवणार आहे मुक्त गोठा. आणि हे बघा इथे असं मुक्त गोठा केलेला आहे. दमन दमन. आणि हा आहे समर्थ. आणि आज सगळी वासरं आहेत, बघू शकता तुम्ही. शंभू, हे वासरू किती महिन्याचं आहे रे?
एक महिना झाला. ए वासरू.
आणि हे वासरू फक्त आणि फक्त 1 महिन्याचं आहे, तरी पण एवढं टुमटुमीत दिसतंय.
जा तुम्ही.
आणि याला इथं असा दरवाजा पण केलेला आहे. आणि आता सध्या निघालेली आहे मी घरी.
आणि हे बघा, आमचं केळीचं केवढं मोठं असं खूट पडलेलं आहे आणि याची केळं पण खूप मोठे मोठे असे झालेले आहेत, बघू शकता तुम्ही. इथे सगळे केळीचे झाडं आम्ही लावलेले आहेत. बघा, एक झालं की एक, एक झालं की एक, एक केळी असतेच आम्हाला. आणि ही आहेत मोसंबीची रोपं, जी मी स्वतः घरी तयार केलेली आहेत. छोटी छोटीच आहेत, पण एक 10 ते 12 तर झाडं असतील हे. आणि ते आहेत गुलाबाची झाडं. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला भगवद्गीतेतली काही माहिती सांगितली. त्यानंतर मी तुम्हाला दाखवलं की मुक्त गोठा कसा असतो, त्यात किती वासरे आहेत काय. आणि जर तुम्हाला वाटत असेल की मी माझ्या व्हिडिओमध्ये आणखीन तुम्हाला काही नवीन माहिती सांगावी, म्हणजे मुक्त गोठा कसा करायचा किंवा आणखीन काही माहिती तुम्हाला हवी असेल तर तेही तुम्ही मला विचारू शकता. आणि आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला भेटूयात माझ्या उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय श्रीकृष्ण, जय श्रीराम.